जरी गेले तीर्थयात्रेला तरी फायदा हो का? कारण तीर्थयात्रा करत असताना त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी. हा, हे फार महत्वाचं आहे महाराज. कारण तीर्थयात्रा करत असताना भजनच केलं पाहिजे. तीर्थयात्रा करत असताना भजनच केलं पाहिजे. काही लोक टाइमपास म्हणून तीर्थयात्रा करतात. काय टाइमपास म्हणून? आता हे तुमच्या गावातले लोक महाराज चांगले लोक आहे, वारकरी लोक वाटले मला हे सगळे, कारण यांनी तीर्थयात्रा केली आणि विशेष म्हणजे मावंद्याचा हा कार्यक्रम केला. काही लोक कार्यक्रम करत नाही, ते म्हणते नाही नाही आलो आपण देव करून, आता काय करायचं, काय करायचं, एवढा मोठा खर्च करायचा. पण लक्षात ठेवा, तीर्थाला गेले ना तुम्ही, कारण नामदेवरायाने तीर्थयात्रा केली बुवा. कोणी केली? नामदेवरायाने तीर्थयात्रा केली. बरं, कोणासोबत केली तुम्हाला सांगू? शालिवान शके 1212 ते 1218. काय बोललो मी? शालिवान शके 1212 ते 1218 या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये. कारण 1212 पर्यंत आमच्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृतानुभव लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, हरिपाठ ग्रंथ लिहिला, हे सगळं जगासाठी लिहिलं, पसायदान केलं महाराज. आता विश्वात्मके देवी येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावी. हो, हे सगळं केलं आणि सगळं झाल्यानंतर ज्ञानोबरायांनी ठरवलं आता तीर्थयात्रा करायची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
मग तीर्थयात्रा करायची कोणासोबत करायचे महाराज? ज्ञानोबराय थेट पंढरपूरला गेले. कुठे गेले? पंढरपूरला गेले. चंद्रभागेचं स्नान केलं. चंद्रभागेचं स्नान करून महाद्वारात गेले. देवाच्या चरणावर लोटांगण घातलं, मस्तक ठेवलं महाराज देवाच्या चरणावर. देवाने असे दोन बाहू धरले. ज्ञानोबा काय भानगडे हो, दोघांच्या डोळ्यात पाणी बुवा. देव भक्त दोघ जण भेटले महाराज. ज्ञानोबाराय सांगितलं, म्हणले देवा हो विनंती करायला आलो तुमच्याकडे. म्हणले काय? म्हणले माझ्या जीवनामध्ये ज्ञानेश्वरी रचना झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या, पण मला असं वाटतं आता तीर्थयात्रा केली पाहिजे. देवाने सांगितलं मग काय अडचण आहे ज्ञानोबा, काय अडचण आहे तीर्थयात्रा करायला? ज्ञानोबाने सांगितलं देवा अडचण फार मोठी आहे. म्हणले तुला काय अडचण आहे? म्हणले नाही नाही ना, अडचण फार मोठी. म्हणले काय अडचण आहे? मला नामदेवराय सोबती द्या. काय सांगितलं? मला नामदेवराय सोबती द्या. नामदेवराय सोबती द्या म्हणल्याबरोबर टसटस पाणी आलं महाराज देवाच्या डोळ्यामध्ये, पाणी आलं डोळ्याच्या, हो डोळ्यामध्ये. हो देवाने सांगितलं अरे ज्ञानबा, अरे नामा माझा परमप्रिय भक्त आहे, हो माझ्यापासून तो एक सेकंद इकडे तिकडे गेला नाही, एक क्षण इकडे तिकडे गेला नाही, आणि त्या नामदेवाला तीर्थयात्रेला नेतोस असं होणार नाही. म्हणले नाही देवा, त्या नामदेवाला मला न्यायचंच आणि तू पाठवलंच पाहिजे, माझा अधिकार आहे देवा तुझ्यावर. हो नामदेवरायला आमचे ना ज्ञानोबाराय भेटले. म्हणले नामा तुम्ही एक काम करा, माझ्यासोबत तीर्थयात्रेला चला. नामदेवरायाने सुद्धा देवाकडे बोट केलं, त्यांना विचारा. कोणाला विचारा? देवाला विचारा. देवाला विचारा म्हणल्यानंतर देवाने मौन धरलं, कारण मौनम सर्व सुख आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
परत साष्टांग दंडवत घातला. माऊलीने सांगितलं, म्हणलं देवा एक काम करा ना, काहीही करा पण नामदेवरायाला सोबत पाठवा. महाराज अनुमती दिली देवाने. दोघांच्या डोळ्यात पाणी, पण सांगितलं म्हणजे नामा जसं लक्षात ठेवा, गोकुळामध्ये भगवान परमात्मा ज्यावेळेस वनात जातो ना, उद्या जाई राना सवी घेऊन गोधना, हे ज्यावेळेस होतं ना त्यावेळेस यशोदा मैया म्हणते, राजा त्या पोराला म्हणते, जवळीच खेळा जाऊ नका दुरी. हो का? बाकीच्या गोपाळा सांगते, अरे माझा कृष्ण आहे ना, माझे अछडे बछडे चकुले ग राधे रुपडे. अरे माझ्या देवाला आतापर्यंत ताण लागली, मी वेळेवर पाणी दिलं, खायला मागितलं वेळेवर खायला दिलं, पण आता उद्यापासून तुमच्या सोबत आहे. याच न्यायाने देवाने सांगितलं, म्हणले ज्ञानबा माझा नामा आहे ना, नामा मला सोडून राहिला नाही, उद्या तुझ्या सोबत आहे ना, नामदेवाची काळजी घे. मला दोघं जण तिथून निघाले, चंद्रभागेचं स्नान केलं, चंद्रभागा पास केली आणि फिरत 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 नामदेवराय आणि आमचे माऊली महाराज ज्ञानोबाराय चारी धाम केले. हो सगळे सगळे सगळं आमच्या राजस्थानपर्यंत गेले. राजस्थानच्या बादशांनी त्यावेळेस यवनांचं राज्य होतं, बादशांनी परीक्षा पाहिली नामदेवरायची, कारण लोकांनी सांगितलं कोई तो भी संत है, पंढरपूर का नामा है, आलंदी का ज्ञानबा है, वो दोनों आए हैं. हो असं म्हणल्यानंतर बादशांनी सांगितलं कोण है वो संत, मैं देखता हूँ. बाहेर आल्यानंतर सांगितलं तुम संत हो क्या? नामदेवराय सांगितलं आम्ही संत नाही, आम्ही सर्वसाधारण वारकरी आहे. म्हणे नाही नाही, ये हमारे लोक कह रहे आप संत हो. मला असं म्हणल्यानंतर ज्ञानबा सांगितलं हो हे नामदेवराय संत आहे. परीक्षा पाहिली, हो काय तुम्ही कसे संत आहे, हो तुमची परीक्षा पाहावं लागेल. म्हणले हो ठीक आहे पहा ना. मला गाय कापली. काय बोललो मी? गाय कापली नामदेवराय समोर, गाय कापली, गाय पुढे पडलेली आहे. आणि नामदेवराय सांगितलं जर तुम्ही संत असाल, जर तुम्ही देवाचे भक्त असाल तर ही गाय जिवंत करा. ऐका, गाय जिवंत करा असं म्हणल्यानंतर नामदेवाच्या डोळ्यात पाणी आहे. नामदेवराय तिथं अनुष्ठानावर बसले आणि देवाकडे धावा केला, देवा हो देवाला सांगितलं, देवा हो मी जर तुमचा खरा भक्त असेल तर ही गाय 3 दिवसात उठली पाहिजे. किती दिवसात? 3 दिवसात उठली पाहिजे. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस चालला, गाय उठना. महाराज नामा म्हणे देवा करा माझी कीव, नाही तरी जीव घ्यावा माझा. नामदेवरायांनी विनंती केली, देवा तुझा माझा कार्य वैराकार, दुखाचे डोंगर दाखविसी. देवा गाय उठत नाही. महाराज बादशाह हसायला लागला आणि तेवढ्यात महाराज नामदेवरायांनी देवाकडं टाहो फोडला, देवा देवा अरे गाय उठत नाही. महाराज तेवढ्या देव आला आणि देव आल्यानंतर साष्टांग दंड घातला, देवा अरे 3 दिवस झाले काही खाल्लं नाही राजा, पाणी पोटात नाही, अन्न पोटात नाही, हो आणि तू इतका इतका उशीर येत असते का? देव चतुर आहे. काय बोललो मी? देव चतुर आहे. देवाने सांगितलं, म्हणले नामा तू जर म्हणला असता एका घंट्यात उठवते, एका घंट्यात उठवली असती, पण तूच काय म्हणला 3 दिवसात उठव, त्याच्यामुळे 3 दिवस लावले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, भगवान परमात्म्याने महाराज त्या गाईला जिवंत केलं. हो, गाय जिवंत झाली. भगवान परमात्मा बादशाला दिसला नाही, भगवान परमात्मा समाजाला दिसला नाही, भगवान परमात्मा फक्त नामदेवरायाला दिसला. हो, गाय जिवंत झाली. हो, त्यांचं कौतुक केलं, हो, सन्मान केला. सन्मानाने त्यांना वाटं लावलं. पुढं चालता चालता राजस्थानमध्ये एका ठिकाणी हो, पाणी प्यायसाठी हो, दोघं थांबले, पण पाणी दिसना. एक विहीर दिसली, त्या विहिरीमध्ये पाणी, पण पाणी खोल गेलेलं आहे. हो, ज्ञानोबराय लघिमा सिद्धीचा वापर केला, खाली गेले, पाणी पिले, थोडं पाणी वर घेऊन आले. पण नामदेवरायाने सांगितलं, म्हणले हे पाणी फक्त तुम्ही एकटेच पिले, पण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. पाणी एकटेच पिले तुम्ही, हो पाणी मला हे वर काढावं लागेल. देवाचा धावा केला. आजही ती विहीर उचंबळून वाहते. वा विठ्ठल विठ्ठल. तीर्थयात्रा करीत, मी फार फास्ट सांगतोय तुम्हाला, कारण तीर्थयात्रा करत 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 हो महाराज नामदेवराय आणि आमचे माऊली महावीर ज्ञानोबाराय पंढरपूरला आले. आणि मग पंढरपूरला आल्यानंतर भगवान परमात्म्याने सांगितलं, हो तीर्थ करून या नामा पंढरीशी आला, जीव लगा भेटला विठ्ठलाशी. हो, आणि मग त्यावेळेस पंढरीश पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, नामदेव नामा तीर्थयात्रा सफल व्हावया संपूर्ण, करी उद्यापन विधियुक्त. विठ्ठल विठ्ठल. नामदेवा, अरे तीर्थयात्रा सफल झाली पाहिजे असं वाटत असेल ना, तर मग क्षेत्रवासी ब्राह्मण हो हो ह्या ब्राह्मणाला षडरशी भोजन द्यावे त्याशी. हो, तुम्ही एक काम करा, अन्नदान करा, भजन करा, कथा कीर्तन करा, त्यावेळेस तुमचं हो, जी तीर्थयात्रा आहे ना ती सफल होते. बरं, नामदेव रायांनी तीर्थयात्रा केली, नामदेवरायांनी उद्यापन केलं, म्हणून तुम्ही हे उद्यापन करतात, तेव्हापासून आलेली परंपरा. विठ्ठल विठ्ठल. मग उद्यापन करायचं का? हो, केलंच पाहिजे. मग काही लोक म्हणले तुकाराम महाराज पैसा खर्च जातो. अरे म्हणले जोडोनिया धन न घाली माती. हा, अभंगाचं तिसरं चरण हाताळा ना. जोडोनिया धन न घाली माती, ब्रह्म वृंदे पूजन याती. हा, सत्य आचरण दया होती, करी सांगाती चुकू नको. हो, आणि तुम्ही किती तरुण असू द्या, कारण तरुणपणी माणूस विषयाच्या नादी लागतो. म्हणून दशा यवन बांधली अंगी, पांजला नवे विषय संगी, काम क्रोध लोभ मोह त्यागी, हो राही सतसंगी चुकू नको. फार फास्ट सांगितलं मी तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल. तीर्थयात्रेवर काय? तीर्थयात्रेवर तीन गोष्टीवर, तीर्थक्षेत्रावर काय? तीर्थक्षेत्रावर तीन गोष्टी. एक संतांचा सहवास आहे. काय बोललो मी? संतांचा सहवास आहे, पवित्र जल आहे आणि शुद्ध हवा आहे. काय बोललो मी? तीन गोष्टी आहे. संतांचा सहवास, पवित्र जल आणि शुद्ध हवा, या तीन गोष्टी माणसाला शुद्ध करतात. काय बोललो मी? शुद्ध करतात. कारण देव तुम्हाला प्राप्त करायचा ना, साधूचे संगती तरुणोपाय, आकळावा श्रीपती येणे पंथे. मग तुम्हाला जर संतांना भेटायचं असेल तर तीर्थयात्रा करा, कारण तीर्थक्षेत्रावर कोण आहे? संत आहे. संत तुम्हाला भेटतील, संत तुमच्यावर कृपा करतील आणि संतांनी कृपा तुमच्यावर जर केली तर तुम्हाला देव भेटेल. पण हे सगळं कधी केलं पाहिजे? काळ यायच्या अगोदर केलं पाहिजे. अभंगाचं दुसरं चरण.
जव काळ दुरी ठेला, जव
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
टाळी टाळी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जब हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू आपले स्वैत पाय तीर्थ यात्रे जाय चुकू नको. जव काळासी दुरी ठेला, तव तू हरिगुण गाय ऐकवहिला. मनी भाव धरून या भला, न वंचित त्याला चुकू नको. यथामती यथावकाश एक दोन चरणावर बोलायचा प्रयत्न केला. झालेली सेवा पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, अधिष्ठान हनुमंतराच्या चरणी, ज्यांनी तीर्थयात्रा केली त्या सर्वांच्या चरणी, उपस्थित असलेले सर्व वारकरी, सगळ्या वारकऱ्यांच्या चरणी, उपस्थित असलेले सर्व माझ्या पुढे वाटले संत मंत सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. बोलता बोलता माझ्या वाणीतून काही अपशब्द निघाले असतील, आई वडिलाचं अंतःकरण करून माफ करा. हो, सुंदर असंही वातावरण, चांगला समाज जमला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. हो, आणि तुमच्या वेळेनुसारही मी कार्यक्रम केला. आणि संजू भाऊला मी आत्ता विचारलं, मला आता बोलायचं कुठलं, ते म्हणले बाबा आता उरकलं बी तर चालेल, कारण लोकांनाही भुका लागल्या. हो, सगळा स्वयंपाक तयार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. फक्त कसं आहे, नियोजन करत असताना व्यवस्थित करा. भगवान परमात्मा तुमचं कोट कल्याण करू एवढं बोलतो.